पाऊस येणार की नाही, शेतकऱ्याची रोजची चिंता. अंदाज चुकला तर मेहनत वाया जाते.
महाविस्तार AI ॲप देते अचूक हवामान अंदाज. आता अंदाज नाही, अचूक माहिती. आजच डाउनलोड करा महाविस्तार AI ॲप.
या वर्षी पीक छान आलंय, पण बाजारात भाव काय चालू आहे काहीच कळत नाही रे. अरे मग महाविस्तार AI ॲप वापर ना. महाविस्तार AI काय करतं रे हे ॲप? आजचा बाजारभाव, उद्याचा अंदाज, कोणत्या बाजारात जास्त दर मिळेल, सगळं इथे. अरे वा, मग तुला आधीच भाव कळतो का? हो ना, म्हणूनच मी योग्य वेळी योग्य ठिकाणी पीक विकतो. मी तर इतरांचे ऐकून ऐकून पीक विकतो. कधी फसवणूक होते तर कधी कमी दर मिळतो. बाजारभावाची बरोबर माहिती नसेल तर नुकसान ठरलेलंच. महाविस्तार AI ॲप म्हणजे शेतकऱ्याचा खरा साथीदार आहे. मी पण आजच डाउनलोड करतो महाविस्तार ॲप. होय, महाविस्तार AI ॲप. आणि तुझ्या जवळच्या सर्व शेतकऱ्यांना देखील सांग, महाविस्तार AI ॲप, शेतकऱ्यांचा डिजिटल मित्र.